नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, विचार केल्याने काहीच बदलत नाही, पण कृती केल्याने सर्व काही बदलते. म्हणून तुमची स्वप्न फक्त स्वप्न राहू देऊ नका, त्यांना प्रत्यक्षात उतरवायला शिका. स्वप्नांशी लढा द्या आणि त्यांना वास्तवात बदला. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कुंभ राशीचा आहे. कुंभ राशीच्या आयुष्यात दोन हजार सव्वीस मध्ये सहा महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. कुंभ राशीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, दोन हजार सव्वीस मध्ये कुंभ राशीच्या आयुष्यात घडणाऱ्या सहा महत्त्वाच्या घटनांबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. वर्ष दोन हजार सव्वीस बद्दल प्रत्येकाच्या मनात अपेक्षा असतात. नवीन वर्ष, नवीन आशा, नवीन बदल आणि अशा अपेक्षा असायलाच हव्या. पण त्याआधी तुम्हा सर्वांना सन दोन हजार सव्वीस साठी मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ जन्मराशी आणि चंद्रराशी यावर आधारित आहे. जर तुम्हाला वैयक्तिक कुंडली विश्लेषण करायचं असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशीच्या आयुष्यात घडणाऱ्या त्या सहा घटनांबद्दल. पहिली महत्त्वाची घटना मित्रांनो, बृहस्पती ग्रह दोन जून पर्यंत तुमच्या पंचम भावात आहे. हा काळ फॅमिली प्लॅनिंगसाठी अतिशय शुभ आहे. विवाहित लोकांसाठी संतान प्राप्तीचे योग खूप मजबूत आहेत. कुटुंबात आनंद, समाधान आणि सुख वाढेल. जर तुम्ही संतानाची योजना करत असाल तर दोन जून पूर्वीचा काळ अत्यंत अनुकूल आहे. ही घटना निश्चित घडणार आहे. दुसरी घटना, विद्यार्थ्यांसाठी सन दोन हजार सव्वीस अतिशय यशस्वी ठरणार आहे. उच्च शिक्षण, सरकारी परीक्षा, ॲडमिशन, परदेशात शिक्षणाची संधी. थोडी सुरुवातीची गोंधळाची अवस्था येऊ शकते, पण हिंमत ठेवा. प्रत्येक सुरुवात, प्रयत्न हा काळ तुमच्यासाठी नक्की फलदायी ठरणार आहे. तिसरी घटना मित्रांनो, राहू प्रथम भावात आणि केतू सप्तम भावात आहे. यामुळे ओव्हर थिंकिंग करू नका, संशय घेऊ नका, नात्यामध्ये गैरसमज येऊ देऊ नका. विवाहित लोकांच्या दाम्पत्य जीवनावर आणि अविवाहितांच्या प्रेमसंबंधांवर याचा परिणाम होऊ शकतो. उपाय एकच आहे, संयम ठेवा, संवाद ठेवा आणि शांत राहा. चौथी घटना, सन दोन हजार सव्वीस मध्ये कोणतीही पार्टनरशिप सुरू करताना घाई करू नका. स्वतःची व समोरील व्यक्तीची कुंडली तपासा, संयम ठेवा, सातत्य ठेवा. हा वर्ष सूर्याचं प्रभावी वर्ष आहे. जर तुम्ही स्थिर राहून काम केलं तर यश निश्चित मिळेल. पाचवी घटना मित्रांनो, जून नंतर कुंभ राशीचा सुवर्णकाळ सुरू होत आहे. शनीची साडेसाती उतरते आहे. बृहस्पती उच्च स्थितीत जातील. करिअरमध्ये मोठी झेप घेता येईल. हा काळ पुन्हा येण्यासाठी बारा वर्षाची वाट पाहावी लागेल. आळस सोडा, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. करिअरमध्ये मोठी काहीतरी साध्य तुम्ही करू शकतात. सहावी मोठी घटना, परदेश प्रवासाचे योग आहे. आध्यात्मिक प्रगती होईल, चांगल्या लोकांची भेट होईल. मात्र वाणीवर नियंत्रण ठेवा, खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, त्वचा, पाय, आम्लपित्त याची काळजी घ्या. उपाय करायचा आहे, शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचे दर्शन घ्या, हनुमान चालिसाचे पठण करा, महादेवाची सेवा करा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर हे होते कुंभ राशीचे दोन हजार सव्वीसच्या सहा महत्त्वाच्या घटनांबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.